महिला मंडळ, सुनबाईला तिसरा महिना लागला, चेक करून आणली. चेक करावं लागते, थोडस हे करून घेतलं म्हणून पुढे सोय सवय लागली तिला. आता चेक केली, आजीबाई म्हणली आता ठेप ठेवा तिची, काम कमी करायचं, जिना चढायचा नाही, लिफ्टनच वर जायचं, जास्त काम करायचं नाही, भारीतलं खायचं, असं भात पिठलं असं खायचं नाही. मग बोंबील, सुकट, अंडे, अंड्याच्या पोळ्या, नळ्या, रस्सा पिळून, लिंबू पिळून रस्सा, भाकरी चुरून खांड. तिनं पिठलं खायचं नाही, पिठल्यानं पोर येडं होईल, पिठलं खायचं नाही, तिनं फक्त भंगार भंगार खायचं. मग तिचा सातव्या महिन्यात डोळे झाले, अख्ख्या गावाला जेवण डोळ्याचं, डोळे जेवण झालं. तिला बाळांपणाला कळा यायला लागल्या, डॉक्टरकडे नेलं, अख्खं घर हॉस्पिटलमध्ये, डॉक्टर एकदम तज्ञ, डॉक्टर म्हणले आडवं आलंय, येऊ द्या, आडवं उभं पण येऊ द्या. आलं, सोळा टाके पडले, नव्वद हजार रुपये डॉक्टरचं बिल झालं. चेकिंग केल्यापासून तर सिझरिंग करेपर्यंत किती? नव्वद हजार. त्याच घरात मांजर होती, तिला डोहाळे नाही, पोटाला अन्न नाही, सोनोग्राफी तिची कोणी केली नाही, तिला चार पिलं झाली. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, दोघांमध्ये देखणं पोरग कोणचं? मांजरीचं. तिचं डोळे जेवण नाही, बरं तिला पोटाला अन्न मिळालंच असं. पण एक आयडिया ऐका, मांजरीच्या पिलाला जर, मांजरीला जर पिलं झाली तर त्या आईच्या जिभेत इतकी ताकद आहे महाराज, त्या आईनं जर जीभ बाळावरून फिरवली तर किती बाळ सुंदर दिसतात, हे त्या जिभेच्या ताकदीत आहे. काय ताकद आहे मांजरीच्या पिलाच्या जिभेत, आईच्या जिभेत. मांजरीचं पिलू जर घरात फिरायला लागलं तर कसाही माणूस असो त्याला उचलून घेऊ वाटतं का नाही? पांढरं शुभ्र जर पिलू असेल त्याच्या पाठीवर हात फिरवावं लागतं. काही काही लहानाले पोरं तर त्याला मांडीवर घेतात, जीव घालतात, इतकं ते पिलू देखणं दिसतं. आणि त्याच्या आईला डोळे नाही, इंजेक्शन नाही, गोळ्या नाही, बरं पोटाला अन्न आली फिरून तर, बरं तिच्या बाळाला आईचं स्तन कुठे दाखवावं लागलं नाही. पिलं आंधळी होती पण दूध पिली, चार घरं फिरून आली का पाय पसरून देणार, चार स्तनाला चार मुलं मनसोक्त पेणार. बरं मुलं इतकी गोरी गोमटी, डाग नाही कुठं डाग, दातात धरायचं, सात घरं फिरवायचे, पुन्हा त्याच घरी जायचं, दूध पाजायचं, निघून यायचं. काय ठेपे. आपलं बंगल्यात जन्माला आलं, नव्वद हजार खर्च, कुपोषित झालं.
इकडं आलं पुढं, इथं गेला आत. त्याची आई म्हणली माय वाघाला पिलू झालं. मांजरीच्या पिलाला कोणतंच ट्रीटमेंट नाही, देखणं पिलू. कुत्रीच्या पिलाला तर कुणीकडं आलंय कुणीकडे गेलंय, पण कोण सांभाळतो? अ त्याच्यापेक्षा तर एक प्राणी असा आहे, फक्त अंड्यावर बसायचे, अंडे खाली ठेवायचे आणि तिने फक्त अंड्यावर फोडलं का पिलू, फोडलं का पिलू, फोडलं का पिलू.
बस
बरं शिवाय पिलं भंगार भंगार नाही, देखणी पिलं का तुका प्रमाण किती सुंदर आहे. अरे सकळ जीवांचा करीतो, अरे अख्ख्या जगाला तो सांभाळतो, त्याचं नाव देव आहे.
पोसितो जगासी एकला तो पोसितो जगासी एकला तो पोसितो जगासी एकला तो पोसितो जगासी जगा.
अख्ख्या जगाला एकच पुसित, आपलं येडं म्हणत <laughs> हलकट आहे तू, हलकट. <laughs> काय?